मित्रांनो गुड मॉर्निंग. गुलाबी थंडीमध्ये आपलं सरचे स्वागत आहे. आपण काल टाकले होते झिंग्याचे पिंजरे, तर आपण सकाळी पहाटे साडेचार वाजले आहेत, आपण आता काढायला आलो आहे. तर चला आपण बघूया आता आता झिंगे सापडलेत की नाही. चला तर मग आपण दाखवतो तुम्हाला झिंगे सापडलेत की नाही. चला तर मित्रांनो आता आपण पिंजरा काढणार आहोत. हे बघा पिंजरा आपण काढायला चालू केलेला आहे. हे बघा जे काल आपण लाकडं लावले होते माहिती आहे का, ते आता गोळा करत आहेत.
इथं पाठीमाग पाठीमाग केशव पाठीमाग
हे बघा हे बघा हिच्यामध्ये बघा झिंगे हे दिसत का? हो दिसत का झिंगे? हे बघा किती सापडले आहेत आपल्याला झिंगे, खूप सापडले आहेत, खूप म्हणजे खूप. तरी आपण अजून बाहेर गेलो असं बघू शकतात. हे बघा हे झिंगे पकडण्याची गावाकडची जुगाड आहे, जुगाड, नवीन जुगाड आहे, नवीन जुगाड.
नवीन दुकान देशी दुकान म्हणायला.
हा देशी जुगाड आहे, देशी जुगाड. तरी आपण बघूया आता बाहेर आता किती सापडले आणि किती नाही. याच्यामध्ये भरपूर सापडले आहेत, भरपूर म्हणजे भरपूर. हे बघा झिंगे.
आज पोलीस दोन दोन लाख नाही.
बघा मित्रांनो आपल्याला एवढे झिंगे सापडले आहेत. आता आपण आता काढणार आहोत त्याला.
तू जरा हे टाक तुम्ही बरोबर
हे बघा पूर्ण पिशवी होती भरलेली आहे. तरी हे असतील एक पंधरा ते वीस किलो असेल सर. बघा कसे सापडले आपल्याला झिंगे, मस्तपैकी ताजे ताजे झिंगे. हे बघा कसे आहेत ताजे ताजे झिंगे. हा हे बघा मित्रांनो आपल्याला खूप सारे झिंगे सापडले आहेत. तर इथं बघू शकता हे झिंगे बघा इथं आहेत खूप सारे झिंगे. आपल्याला कमीत कमी साठ ते सत्तर किलो झिंगे सापडले आहेत, साठ ते सत्तर किलो झिंगे सापडले आहेत. हे बघा हे वाम पण सापडले. मी तुम्हाला काल बोललो होतो ना ह्याच्यामध्ये कोणताही मासा जाऊन बसू शकतो. हे बघा मासे साप मासे पण सापडले आहेत. हे बघा हम्म.
तरी बघा मित्रांनो, झिंगे पकडण्याची अशी ट्रिक आहे. तरी असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.